अकोल्यातल्या उच्चभ्रू वस्तीत एका घरामध्ये संशयास्पद हालचाल होत होती. एकाच घरातील खोलीमध्ये वेगवेगळे तरुण तरुणी, महिला यांची ये-जा असायची. याची माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी घरावर धाड टाकताच आत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या कारवाईत पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले असून तीन तरुणी आणि दोन महिलांची सुटका केली आहे. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील गौरक्षण रस्त्यावरील कीर्तीनगरात हा वेश्या व्यवसाय सुरू होता. या ठिकाणी असलेल्या तरुणी गरीब कुटुंबातील असून त्यांना काम देण्याचं आमिष दाखवलं. नंतर अधिक मोबदल्याचं प्रलोभन देत या तरुणींना वेश्या व्यवसायात ढकलण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्याचा गैरफायदा घेत हा वेश्या व्यवसाय चालवला जात होता. पोलिसांनी घटनास्थळावरून मोबाईल आणि वाहन असा एकत्रित सुमारे अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोन हजार रुपयांपर्यंत चालायचा देह विक्रीचा व्यवसाय. या ठिकाणी चालवण्यात येत असलेल्या व्यवसायात ग्राहकांकडून पाचशे ते दोन हजार रुपये घेत या तरुणी आणि महिला देहविक्रीचा व्यवसाय चालवत असल्याचं समोर आलंय. उच्चभ्रू वस्तीतील देहविक्रीच्या व्यवसायाबद्दल खदान पोलिसांना माहिती मिळाली. दरम्यान सुरुवातीला मसाज पार्लरच्या नावाखाली हा गोरखधंदा चालायचा. काही दिवसातच याचे वेश्या व्यवसायात रूपांतर झालं. पोलिसांनी या ठिकाणी एका बनावट ग्राहक पाठवत वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. रात्री उशिरा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. पोलिसांनी अचानक धाड टाकत केलेल्या कारवाईत जवळपास दीड तास घटनास्थळावर चांगलाच गोंधळ उडाला. विशेष म्हणजे स्थानिक नागरिकांनी अनेकदा वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेला विरोध केला, मात्र व्यवसाय चालवणारी महिला वाद घालायची. या ठिकाणी छापेमारीमध्ये तरुणींसह महिलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच जागा मालकासह तरुणींकडून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या दोन महिला आणि ग्राहकांवर कारवाई करण्यात आली आहे.